आकाशवाणी मुंबई उमेश घडसासी प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षणाची तरतूद करणारं विधेयक विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात एकमतानं मंजूर ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीवर मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे ठाम महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची इयत्ता बारावीची परीक्षा उद्यापासून आणि राष्ट्रीय शेअर बाजाराचं निफ्टी नव्या उंचीवर मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये त्र्याहत्तर हजारांची पातळी ओलांडली मराठा मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षणाची तरतूद करणारं विधेयक आज राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात एकमतानं मंजूर झालं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधेयक सादर केलं यापूर्वी मराठा समाजासाठीचं सा आरक्षण रद्दबातल ठरवताना सर्वोच्च न्यायालयानं निदर्शनाला आणून दिलेल्या त्रुटी दूर करून हे विधेयक तयार केल्याची माहिती त्यांनी दिली इतर मागासवर्गीय किंवा मा इतर कोणत्याही समाज गटावर अन्याय न करता मराठा समाजाचं मागासलेपण दूर करण्यासाठी ही तरतूद करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं सर्वोच्च न्यायालयात याविषयीची क्युरेटिव्ह याचिका दाखल असून त्या प्रकरणी तज्ञ विधिज्ञांची मदत घेतली जात आहे असं सांगून हे आरक्षण न्यायालयाच्या कसोटीवर टिकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला मराठा समाजावर अन्याय होऊ नये याकरता सत्तेवर आल्यापासून उचललेल्या पावलांची माहिती त्यांनी दिली कोणत्याही समाजावर अन्याय होऊ नये या भूमिकेतून विधेयकाला पाठिंबा देत असल्याचं विरोधी पक्ष विजय वडेवार यांनी सांगितलं हे आरक्षण न्यायालयात टिकेल असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवन परिसरात प्रसार माध्यम प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केला विधेयक एकमतानं मंजूर झाल्याबद्दल त्यांनी विरोधकांचेही आभार मानले राज्यपाल रमेश बैस यांच्या अभिभाषणानं या विशेष अधिवेशनाला प्रारंभ झाला गेल्या वर्षभरात राज्य सरकारच्या कामगिरीचा आढावा राज्यपालांनी आपल्या भाषणात घेतला येत्या पाच वर्षात देशाची अर्थव्यवस्था पाच ट्रिलियन डॉलर्सची करण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट असून महाराष्ट्रानं ही अर्थव्यवस्था एक ट्रिलियनवर नेण्याचं उद्दिष्ट आहे राज्यपाल म्हणाले भाजप आमदार आशिष शेलार यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावर आभार प्रस्ताव मांडला यावरची चर्चा पावसाळी अधिवेशनात घेण्यात येईल असं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलं याला विरोधी पक्षांना हरकत घेतली आणि आता चर्चा व्हावी असा आग्रह धरला मात्र अध्यक्षांनी पुढचं कामकाज पुकारलं निवडणूक पूर्व अधिवेशन असल्यानं यापूर्वीही आपण नंतरच्या पूर्ण अधिवेशनात चर्चा केली असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं मराठा आरक्षणाविषयी सरकारच्या प्रयत्नांचं आपण स्वागतच केलं आहे तथापि सगळे सोरे शब्दाची व्याख्या स्पष्ट करून ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशीच मराठा समाजाची मागणी असल्याचं आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे उद्या आपल्या आंदोलनाची पुढची दिशा ठरवू असं त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देणाऱ्या विधेयकाचं स्वागत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं आहे कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण दिल्याबद्दल त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं आहे हे के विधेयक केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेली मराठा समाजाची फसवणूक असल्याची टीका विधानसभेतले विरोधी पक्ष नत्रिजय वड्टीवार यांनी केली आहे विधेयकावर विरोधकांना सभागृहात बोलू दिलं नाही आणि न्यायालयात न टिकणारं आरक्षण देऊन मराठा समाजाची फसवणूक केली असा आरोप त्यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात केला आहे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही अशीच प्रतिक्रिया व्यक्त केली आहे मराठा समाजाला ज्या धर्तीवर आरक्षण दिलं जात आहे त्याच धर्तीवर मुस्लिम समाजालाही आरक्षण दिलं जावं अशी मागणी समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी केली आहे सध्या राज्य सरकार मुस्लिम आरक्षणाबाबत उदासीन असल्याचं त्यांनी सांगितलं मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी नेमलेल्या आयोगाचा अहवाल राज्य शासनानं स्वीकारला आहे आज मुंबईत झालेल्या बैठकीत मंत्रिमंडळानं अहवालाला मंजुरी दिली राज्याच्या एकूण लोकसंख्येत मराठा समाज अठ्ठावीस टक्के असून त्यातला चौऱ्याऐंशी टक्के समाज आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे संविधानिक तरतुदींनुसार आरक्षणाची मर्यादा ओलांडून विशेष आरक्षण देण्यासारखी परिस्थिती सध्या असून त्याकरता कायदा करण्याची शिफारस समितीनं केली आहे राज्यसभेच्या द्वैवार्षिक निवडणुकीत सर्व सहा उमेदवार बिनविरोध झाल्याची अधिकृत घोषणा आज झाली भाजपाकडून माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण मेधा कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपछडे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रफुल्ल पटेल काँग्रेसचे चंद्रकांत हंडोरे आणि शिवसेनेचे मिलिंद देवरा या निवडणुकीत बिनविरोध निवडून आले आहेत सोळा फेब्रुवारीला अर्जांच्या छाननीत एक अर्ज बाद झाल्यानं सहा जागांसाठी सहा उमेदवार रिंगणात होते अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी आज एकाही उमेदवारांना अर्ज मागे न घेतल्यानं सर्व निवडून आल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आज केली या प्रादेशिक बातम्या मुंबई केंद्रावरून देत आहोत स्वातंत्र्य प्राप्तीचा अमृत काळ प्रगती विकास समृद्धीचा साक्षीदार या प्रवासाच्या पाऊल खुणा दाखवणारा दा विशेष कार्यक्रम भारत विकास डायरी आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाची प्रस्तुती भारत विकास डायरी श्रोते हो संध्याकाळी पाच ते साडेपाच या वेळेत आकाशवाणीच्या अस्मिता वाहिनीवर अवश्य ऐका भारत विकास डायरी न्यूज ऑन ए आय आर या ऍप मुंबई ए आय आर न्यूज यूट्यूब चॅनल आणि आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट वरही उपलब्ध अवश्य ऐका भारत विकास महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणारी बारावीची परीक्षा उद्यापासून सुरू होणार आहे या परीक्षेसाठी एकूण पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे संपूर्ण राज्यात तीन हजार तीनशे वीस मुख्य केंद्रांवर परीक्षा होणार आहे यावर्षीही परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर दहा मिनिटे वेळ वाढवून दिला आहे परीक्षा काळातल्या संभाव्य गैरप्रकारांना आळा बसावा दृष्टीनं संपूर्ण राज्यात दोनशे एकाहत्तर भरारी पथकं नेमण्यात आली आहेत परीक्षांच्या कालावधीत नकारात्मक विचार आणि मानसिक दडपणाखाली असलेल्या विद्यार्थ्यांना निराशेतून बाहेर काढण्यासाठी दहा समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आली आहे तसंच राज्यमंडळ आणि नऊ विभागीय मंडळात हेल्पलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे देशातल्या शेअर बाजारात आज झालेल्या तेजीमुळं राष्ट्रीय शेअर बाजारानं नवी उच्चांकी पातळी नोंदवली आहे राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनं आज बावीस हजार दोनशे सोळा अंकांच्या नव्या उच्चांकाला सत्रादरम्यान स्पर्श केला आणि दिवसाखेर हा निर्देशांक पंचाहत्तर अंकांची वाढ बाद नोंदवून बावीस हजार एकशे सत्त्याण्णव अंकांवर बंद झाला मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्स निर्देशांकानं आज पुन्हा त्र्याहत्तर हजारांची पातळी ओलांडली दिवस अखेर तीनशे एकोणपन्नास अंकांची वाढ नोंदवून सेन्सेक्स त्र्याहत्तर हजार सत्तावन्न अंकांवर बंद झाला यवतमाळमध्ये केंद्र शासनाचे अतिरिक्त सचिव तथा विकसित भारत संकल्प यात्रेचे जिल्हा प्रभारी आनंदराव पाटील यांनी यात्रेचा आढावा घेतला सर्वसामान्य नागरिकांच्या कल्याणासाठी केंद्र शासनाच्या विविध योजना जिल्ह्यात प्रभावीपणे राबवा अधिकाधिक पात्र आणि गरजू लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ कसा मिळेल अशा पद्धतीनं योजनांची अंमलबजावणी करा असे निर्देश त्यांनी यावेळी दिले विकसित भारत संकल्प यात्रेचा दुसरा टप्पा राज्यात सुरू असून त्या अनुषंगानं विविध योजनांचे लाभार्थी प्रतिक्रिया देत आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या लाभार्थी कृतिका ला... र... माफ करा लाभार्थी कृतिका कानडे याने सांगितलं मला जो लाभ मिळाला आहे तो प्रधानमंत्री मातृवंदना योजना हा एक मिळाला यामध्ये मला पाच हजार रुपये माझ्या खात्यामध्ये जमा झाले आहेत तसेच अजून एक जननी सुरक्षा योजना त्यामध्ये सुद्धा मला माझ्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियानांतर्गत मुंबई विद्यापीठाच्या पायाभूत सुविधा आणि शैक्षणिक विकासाकरता वीस कोटी रुपयांचं अनुदान मंजूर झालं आहे मुंबई विद्यापीठाच्या दीक्षांत सभागृहात एका कार्यक्रमात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दुरस्त पद्धतीनं अभियानाचा प्रारंभ झाला मुंबईच्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेमध्ये रिसर्च पार्क इमारतीचं उद्घाटन तसंच शैक्षणिक आणि निवासी इमारतीचं भूमिपूजन प्रधानमंत्र्यांनी दुरस्त पद्धतीनं केलं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या महिन्याच्या पंचवीस तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत श्रोत्यांना या कार्यक्रमासाठी आपल्या सूचना माय जी ओ व्ही पोर्टल आणि अठरा शून्य शून्य अकरा अठ्ठ्याहत्तर शून्य शून्य या टोल फ्री क्रमांकावर तेवीस फेब्रुवारीपर्यंत पाठवता ते येतील श्रोतेहो आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जनसामान्यांमध्ये लोकसभा मतदारसंघांविषयी त्यात विकास विकासकामांविषयी जनजागृती करणारा विशेष कार्यक्रम भारत विकास डायरी आकाशवाणीवर कालपासून सुरू झाला संध्याकाळी पाच साडेपाच दरम्यान दररोज दोन तीन मतदारसंघांचा आढावा या कार्यक्रमातून सादर केला जातो उद्या या कार्यक्रमात नंदुरबार आणि सोलापूर माढा या लोकसभा मतदारसंघातल्या विकासकामांची माहिती दिली जाईल आकाशवाणी मुंबईचं चा युट्यूब चॅनल मुंबई आर न्यूज आकाशवाणी मराठी बातम्या हे पॉडकास्ट चॅनलसह न्यूज ऑन आर या ॲपवर तुम्हाला हा कार्यक्रम ऐकता येईल ठळक बातम्या पुन्हा एकदा मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षणाची तरतूद करणारं विधेयक विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात एकमतानं मंजूर ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीवर मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे ठाम महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची इयत्ता बारावीची परीक्षा उद्यापासून आणि राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निपटी नव्या उंचीवर मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्सनं त्र्याहत्तर हजारांची पातळी ओलांडली आणि याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार